आज अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव घोगरे कामखेडा या गावामध्ये तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी इज्तेमाचं आयोजन केलेलं आहे. 84 गावामधून इथं मुस्लिम बांधव आलेले आहेत. या इज्तेमामध्ये धर्माचं आचरण कसं करावं, परमेश्वराचं नाम कसं घ्यावं, नमाज पाडावा, अशा प्रकारची शिकवण आणि मार्गदर्शन, प्रवचन या ठिकाणी केलं जाते. म्हणून अशा कार्यक्रमाला बांधवांनी गेलं पाहिजे. आणि विशेष करून या ठिकाणी बघण्यात आलं की इथल्या भागातल्या या गावच्या हिंदू बांधवांनी देखील चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. म्हणजे आज आमच्या प्रशासनाला ज्याची गरज आहे राष्ट्रीय एकात्मतेची, ते या क्षेत्रामध्ये दिसून येत आहे. आपण जीवनामध्ये कसं चांगलं जगावं, दुसऱ्याला सहकार्य कसं करावं आणि आपल्या आपल्या धर्माचं पालन करावं. आपल्या धर्माचं पालन करत असताना इतराच्या धर्माचाही आदर करावा, हे या ठिकाणी त्यांचे धर्मगुरू सांगतात. आणि प्रत्येक ठिकाणी बऱ्याच वेळेस आम्ही त्या ठिकाणी जातो, त्यांच्या या इज्तेमामध्ये त्यांच्याशी सोबत बोलतो, चर्चा करतो आणि आल्यानंतर सगळ्याच्या गाठीभेटी झाल्यामुळं एक आम्हाला वेगळा आनंद भेटतंय. म्हणून या इज्तेमाला माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि गावकऱ्यांनी आणि तालुक्यातल्या लोकांनी खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था केली आहे. हॉटेल लावलेत, कोणी खाण्याची व्यवस्था केली आहे, कोणी पाण्याची व्यवस्था केली आहे, कोणी औषधाची केली आहे. बाकीच्या धर्मातल्या लोकांनी ह्या लोकांकडून शिकण्यासारखं आहे. इथं कसल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा नाही आहे. पोलीस यंत्रणा तर आहेच, परंतु यांचीच यंत्रणा आपल्या 2-10-10 किलोमीटरपासून यांचे लोक व्हॉलेंटियर जे असतात थांबलेले असतात, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करायला सांगतात, इकडं रस्ता आहे जावा. इज्तेमा संपल्यानंतर देखील कोणत्या गाड्या अगोदर जाव्यात, कोणत्या नंतर जाव्यात, अशा प्रकारचं शिस्त शिकवणारा इज्तेमा म्हणून आम्ही बघत असतो. आणि याच्यामधून आपल्याला शिस्तीचं पालन कसं करायचं हे सांगितलं जात आहे. आणि हे कार्यक्रम झाल्यानंतर ज्या शेतकऱ्याची जमीन आहे जशीच्या तशी शेती जमीन करून नांगरून त्या शेतकऱ्याच्या ताब्यात देतात. हे आपल्याला इतर कुठं बघायला असं मिळत नाही. म्हणून आपण यांच्याकडूनही खूप शिकण्यासारखं आहे, शिकावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. टाकळगावच्या आणि तालुक्यातल्या मुस्लिम बांधवाला धन्यवाद देतो की राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक या ठिकाणी आपण दाखवायचं काम केलं. असंच आपण सगळेजण मिळून राहायचं काम करू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद.